कारण ज्या माणसाला राजकारणाचा इतिहास भूगोल नसतो त्याच्याकडं पूर्वीच्या काळात दुर्लक्ष व्हायचं. मग घराणे पाहून, परिस्थिती पाहून त्या काळामध्ये उमेदवारी दिली जायची. परंतु काळ बदलत गेला. आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर कामं केली, पण याची दखल घेणारी माणसं वरती नव्हती. त्यामुळं नको त्या माणसाला उमेदवाऱ्या दिल्या गेल्या. आम्हाला बंडखोरी करावी लागली आणि आमच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. त्यावेळा माणसावर अन्याय होतो त्यावेळा माणूस पेटून उठतो आणि नाही म्हटलं तरी त्याचा स्वभाव चिडचिडा होतो. वैचारिक पातळी असल्याशिवाय, कर्तृत्व असल्याशिवाय माणसं लोकांच्या करता काम करू शकत नाही. ते काम वल्लभ शेट्टी या तालुक्यामध्ये केलं. पण आता पुढच्या पिढीकडे नेतृत्व आलंय. अतुलचं आणि आमचं सातत्याने चर्चा असते. पण एक गोष्ट सत्य आहे की सगळेच गुण साहेबांच्या अतुलमध्ये आहेत असं मी सुद्धा मानणार नाही. अतुल अतिशय मितभाषी आहे. साहेब स्पष्ट बोलणारे होते. ते काय मनात आळी धरून कधी वागत नव्हते. जे काय असेल ते समोर बोलायचे आणि मोकळं करून टाकायचे आणि कुणाची इथे बारबेडी काय नाही. मग ते नेता किती मोठा असला तरी त्यांना काही फिकीर वाटायची नाही. आणि सातत्यानं इतरांना संधी दिली पाहिजे, पण त्या संधी देताना तो आपल्याला अडसर ठरेल हा भाव त्यांच्या मनामध्ये कधी आला नाही. आणि हीच परिस्थिती आमची झाली. आम्ही जरा आंबेगावकरांकडनं शिकलो असतो वसंतराव, तर आमच्या दोघांची ही परिस्थिती झाली नसती. तो आता मात्र शरद लेंडे सहित सगळ्या कार्यकर्त्यांनी कंबर कसायचं ठरवलेलं आहे. आणि आता पुढच्या वेळेला नक्की अतुल शेठ आमदार होतील, होतील ना मंडळी? आपण आता इतरांना संधी देऊन सुद्धा पाहिली आणि त्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर भविष्यामध्ये ज्या कुटुंबाला सामाजिक बांधिलकीचा वारसा आहे, राजकीय बांधिलकीचा वारसा आहे, समाजाच्या सुखदुःखामध्ये जो परिवार आहे, अशाच परिवाराकडे जर सत्ता असेल तर निश्चितपणानं या तालुक्याचं भलं होईल की या निमित्तानं मी आवर्जून आपल्याला सांगतो. आणि साहेबांनी सुद्धा पंच्याऐंशीच्या कालखंडामध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला मोठं करण्यामध्ये सहकार्य केलं त्यांच्या प्रती जो आदरभाव या ठिकाणी दाखवला आणि सगळ्यांना फेटे बांधले आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार केला, मी बेनके परिवाराला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल की अशा प्रकारचं प्रेम जपण्याचं काम तुम्ही या निमित्तानं खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि ही सगळी मंडळी आता यांना तुमच्याकडनं काहीच अपेक्षा नको आहे, तुमचं प्रेम त्यांना फक्त पाहिजे. ते प्रेम या निमित्तानं तुम्ही दाखवलं, निश्चितपणानं तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. साहेबांनी अनेक अडचणीवर मात करून आत्तापर्यंत आयुष्य जगलेले आहेत. साहेब आज एकदम आपल्या ठणठणीतपणाने या ठिकाणी बसले आहेत. असंच आयुष्य त्यांना पुढे लाभावं आणि चांगलं आरोग्य त्यांना लाभावं, उदंड आयुष्य लाभावं ही छत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या मोहिते पाटील कुटुंबियाच्या वतीनं आणि खेडे तमाम जनतेच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.